निगेटिव्ह विचारांचं एक चक्र असतं, म्हणजे एक विचार पुढच्या हजार विचारांना घेऊन येतो. आणि जेव्हा तुमच्या मनामध्ये एखादा विश्वास ठाम असतो की ज-, जसं उदाहरणार्थ माझ्यावरती अन्याय झालेला आहे हा एक विचार जर ठाम असेल तर अन्याय झालेली एक ना अनेक उदाहरणं जी भूतकाळामध्ये घडून गेलेली आहेत ती तुमच्या डोळ्यासमोर यायला लागतात. तुम्ही परत परत तोच अनुभव घेता, पुन्हा पुन्हा त्याच मेमरीजमध्ये त्या जी ज्या स्मृती आहेत, ज्या आठवणी आहेत त्याच्यामध्ये तुम्ही जगता आणि जणू काही परत ते तुमच्या बाबतीमध्ये घडतं आहे. कोणी तुम्हाला कसं फसवलं आहे, कोणी तुमचा कसा गैरवापर करून घेतला किंवा कोणी तुमच्याशी कसं वाईट वागलं, अशी असंख्य उदाहरणं तुमच्या डोळ्यासमोर यायला लागतात आणि मग पुन्हा पुन्हा तुम्ही ते अनुभव घ्यायला लागता, पुन्हा पुन्हा त्याचं वाईट वाटून घेता आणि पुन्हा पुन्हा स्वतःला सांगता की आपण किती बिचारे आहोत किंवा आपण किती असमर्थ आहोत आणि आपल्यावरती कसा अन्याय झालेला आहे किंवा कसा आपला गैरफायदा लोकांनी घेतलेला आहे. या विश्वासाला तुम्ही आणखीन दृढ करता, आणखीन पक्कं करता. त्याच्यामुळे या विचारांची जी मालिका एक बनते किंवा त्याचं एक जे चक्र बनतं ना, ते कुठे संपायचं नाव घेत नाही. एकापेक्षा दुसरा पुढचा विचार अजून प्रबळ असतो, अजून स्ट्रॉंग असतो, त्याच्या पुढे असणारे विचार त्याच्याही पेक्षा जास्त स्ट्रॉंग असतात. कारण एकाची ताकद घेऊन दुसरा आणि दुसऱ्याची ताकद घेऊन तिसरा विचार, अशी त्यांची एक शृंखला, एक साखळी तयार होते आणि फिरून फिरून आपण पुन्हा तिथेच येतो जिथे आपली सुरुवात झालेली असते. म्हणजेच जे आपण म्हणतोय की त्याचा एक दुष्टचक्र तयार झालेलं आहे, आता ते तोडणं, त्याचा भेद करणं हे आपल्याच हातात आहे आणि आज आपण त्याच्याबद्दल बोलणार आहोत. नमस्कार, मी पल्लवी पाटणकर. मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित सगळ्या प्रश्नांवर चर्चा केली जाते. जर तुम्हाला यात आवड असेल, रुची असेल, मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर रोज एक शॉर्ट अपलोड केला जातो, आठवड्यातून चार व्हिडिओज येतात आणि प्रत्येक व्हिडिओचा विषय आपल्या मनाशी संबंधित आहे. तर आज आपण आपल्या निगेटिव्ह थॉट्सच्या दुष्टचक्राबद्दल बोलतो आहोत आणि प्रत्येकजण आयुष्याच्या कुठल्या ना कुठल्या टप्प्यावरती या निगेटिव्ह थॉट्सच्या दुष्टचक्रामध्ये अडकलेला दिसतो किंवा त्याची जी मालिका आहे ती कुठे संपत नाही आहे त्या विचारांची आणि आपण त्याच्यात गुरफटून चाललेलो आहोत. आपला आत्ताचा आनंद, आत्ताचं आयुष्य, आत्ताचे स्वप्न, आत्ताचे ध्येय, जे काही आत्ता सध्या करायचं आहे ते सगळं बाजूला ठेवून आपण त्या चक्रामध्ये किती अडकलेलो आहोत हा अनुभव आपल्यापैकी प्रत्येकाने कधी ना कधीतरी घेतलेला आहे. मग आता आपण नेहमी असं म्हणतो की आपल्या चुकांमधून आपण काही ना काहीतरी शिकत पुढे जात असतो. जर आपण सजग डोळ्यांनी, सजग दृष्टीने जर विचार केला की आपण काय अनुभवलेलं आहे, त्याच्यातून आपलं काय नुकसान झालंय आणि आता आपल्याला पुढे काय टाळायचंय किंवा पुढे आणखीन काय चांगलं करायचंय, हा विचार इथे खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे या दुष्टचक्राला कसं भेदायचं, एकतर मुळात सगळ्यात पहिली गोष्ट आपण ही लक्षात ठेवली पाहिजे की नेगेटिव्ह थॉट्स हे खूप ऑटोमॅटिक असतात, खूप सहज असतात आणि ते सहजपणाने जेवढे येतात ना, तुम्ही जेवढा त्याच्यावरती विश्वास ठेवता, तुम्ही त्याला जेवढं खरं मानता किंवा तुम्ही त्याला जेवढं जास्त महत्त्व देता तेवढेच ते आणखीन प्रबळ होतात, आणखीन ताकदवान होतात आणि पुढच्या दहा विचारांना ते पुढच्या दोन सेकंदामध्ये घेऊन येऊ शकतात. इतकी त्यांची ती ताकद वाढते. मग आता त्यांची ताकद संपवण्यासाठी मुळात आपल्याला त्यांच्यातला जो फोलपणा आहे तो लक्षात आणला पाहिजे आपल्या स्वतःच्या, की ही आपली कल्पना आहे, आपल्या कल्पनेने तयार केलेले आपण हे विचार आहेत जे की वास्तवाचा आधार त्याला नाही आहे. घटना असतील घडलेल्या की कोणीतरी आपला फायदा घेतलाय, कोणीतरी आपल्याला फसवलंय किंवा कोणीतरी वाईट वागलंय किंवा काहीतरी मोठा दुर्घटना घडली आहे, काहीतरी झालंय, ह्या घटना आहेत, त्या खऱ्या आहेत. पण त्या घटनांचा जो काही अर्थ आपण आपल्या पद्धतीने लावतो आहोत, नकारात्मक अर्थ, आणि जो आपल्याला त्रास देतो आहे आपल्या मनाला, तो आपण स्वतःला हे सांगणं गरजेचं आहे की ते आपण स्वतः तयार केलेला आहे, तो अर्थ आपण स्वतः लावलेला आहे. की माझी फसवणूक झाली आहे म्हणजे मी कुठेतरी असमर्थ आहे किंवा मला तोंड देता येत नाही, असा जो अर्थ आहे तो आपण स्वतः काढलेला आहे. किंवा नेहमीच लोक माझा गैरफायदा घेतात, नेहमीच माझी फसवणूक होते आणि आता आयुष्यात पुढेही असं होत राहील, हा जो काही विचार आहे तोही आपण बनवलेला आहे. घटनांचे आपण बनवलेले अर्थ आपल्या सोयीनुसार किंवा आपल्या नकारात्मक विचारांनुसार ते आपल्याला आपण परत परत घोकत राहतो आपल्या मनाशी आणि मग तिथे आपण एकापेक्षा अनेक वेगवेगळे नव नवीन नवीन विचारांना आमंत्रण देतो, म्हणजे ते येत राहतात आपोआपच. तर इथे आपण हे समजून घेतलं की मुळात यातला फोलपणा आपण स्वतःला दाखवून देणं, त्याच्यात ती जी कल्पना आहे त्या कल्पनेला मान्य करणं की हो माझीच कल्पना आहे, माझीच निर्मिती आहे मुळात हा विचार, आणि ज्याला वास्तवाचा आधार नाही. म्हणजे जे काही कन्क्ल्युजन्स आपण काढलेले आहेत, ज्याचे निष्कर्ष जे आपण काढलेले आहेत त्या घटनांचे, ते आपण आपल्या पद्धतीने, चुकीच्या पद्धतीने किंवा नकारात्मक पद्धतीने काढलेले असतात. आणि हे मान्य केल्यानंतर आपली पुढची पायरी काय असते की आपण त्या विचारांना ओळखणं की केव्हा केव्हा कुठल्या कुठल्या वेळेला ते विचार येत आहेत. बऱ्याचदा असं होतं की काही ट्रिगर पॉईंट्स असतात, म्हणजे काही वेळेला काही घटना घडल्यानंतर किंवा काही वाचल्यानंतर, पाहिल्यानंतर, ऐकल्यानंतर, बघितल्यानंतर आपल्याला त्या तसेच विचार यायला लागतात, नकारात्मक विचार. आणि ते मग एकदा सुरू झाले की आपल्याला माहिती आहे की त्याची साखळी तयार होते किंवा त्याचं चक्र तयार होतं आणि मग ते थांबत नाही. मग आपल्याला हे ट्रिगर पॉईंट्स ओळखता आले पाहिजेत जिथे जिथे आपले विचार सुरू होत आहेत. म्हणजे तो ती एक पहिली पायरी आहे आपल्या नकारात्मक विचारांचं चक्र सुरू होण्याची, की तिथे अगदी प्राथमिक पातळीवरती काही विचार सुरू झालेले आहेत आणि जिथे जर आपण त्या पातळीवरतीच जर आपण काम केलं तर ते पुढे जाऊन खूप जास्त वाढणार नाहीत किंवा नवीन नवीन वेगवेगळ्या नकारात्मक विचारांना घेऊन येणार नाहीत.
त्यामुळे ह्या पहिल्या पातळीवरती जे लोक काम करतात ना त्यांना खूप चांगले ह्याच ह्याचे रिझल्ट्स मिळालेले आहेत, फायदा मिळालेला आहे आणि मग पुढे येणाऱ्या विचारांना त्यांना खूप चांगल्या पद्धतीने थांबवता आलेलं आहे. त्यामुळे ही पहिली पायरी आपल्याला ओळखायची आहे की आपले विचार केव्हा सुरू होत आहेत, ट्रिगर पॉईंट्स आपल्याला ओळखायचे आहेत, कुठल्या कुठल्या घटना प्रसंगामध्ये आपल्याला ते सुरू होत आहेत, जेणेकरून त्या त्या प्रसंगाच्या वेळेला आपल्याला आधीपासूनच तशी काळजी घेता येते. आता जेव्हा ते सुरू झालेत, ओळखलं आपण की हो आत्ता ते सुरू झालेले आहेत, काहीतरी काम चालू होतं, अचानक काहीतरी समोर आलं आणि पुन्हा माझे विचार सुरू झाले. मग आता त्या पातळीवर मी नुसतं बसून राहायचं का, किंवा माझं काम आहे तसंच चालू ठेवायचं आहे का, का मला त्या विचारांचं काहीतरी करायचं आहे, मला त्या विचारांना सामोरं जायचं आहे, त्यांना फेस करायचं आहे, त्यांना चांगल्या विचारांमध्ये बदलायचं आहे. हा हा चॉईस आपला असतो किंवा हा कंट्रोल आपला असतो. मग आपल्याला हा जो दुसरा पर्याय आहे की त्या विचारांना फेस करणं, सामोरं जाणं आणि त्यांना चांगल्या विचारांमध्ये बदलणं, हे जर याच पातळीवर, प्राथमिक पातळीवर झालं ना तर मग ते नकारात्मक विचारांची ताकद तिथे कमी होते आणि मग जे काही पुढचं जे चक्र वाढणार असतं ते वाढतच नाही किंवा ते निर्माणच होत नाही. मग आपण इथे विचारांना ओळखलं, ओळखल्यानंतर आपल्याला त्यांना सामोरं जाण्यासाठी आपल्याला त्या विचारांना मान्य करणं ही पहिली पायरी जी आपण मगाशी बघितली की हो माझेच विचार आहे, माझीच कल्पना आहे आणि ती वास्तवाशी त्याचा संबंध नाही आहे. मग आता या विचाराच्या ऐवजी अजून कुठल्या वेगळ्या पद्धतीने, चांगल्या पद्धतीने मला विचार करता येईल. उदाहरणार्थ की माझ्या आयुष्यात काहीतरी दुर्घटना घडली, वाईट प्रसंग घडला, लोकांनी माझी फसवणूक केली किंवा अपयश खूप मोठ्या प्रमाणावर आलं आणि मग आता या घटनेकडे जर मी नकारात्मक पद्धतीने बघत असेल तर मला त्या नकारात्मक पद्धतीमध्ये बदल करून सकारात्मक दृष्टीने मला बद बघणं त्याच्याकडे आणि तसा विचार मनात ठेवणं हे इथे माझं पहिलं काम असणार आहे की हो ती घटना घडून गेलेली आहे आणि आता त्याचा जो अर्थ मी लाव लावत आहे त्या अर्थामध्ये मी बदल कर करतो आहे किंवा करते आहे की आयुष्याचा हा एक भाग आहे माझ्या आणि आता अजून उर्वरित आयुष्य माझं जे आहे असणार आहे ते घडवणं माझ्या हातात आहे. त्या चांगल्या गोष्टी ज्या घडणार आहेत माझ्याकडनं त्याच्यासाठी जे प्रयत्न मला करायचे आहेत ते माझ्या हातात आहे किंवा कोण कसं वागतं ह्याच्यावरती माझा कंट्रोल नाही. त्यामुळे जे काही लोकांनी वागले वागलेले आहेत लोक तो त्यांच्या व्यक्तिमत्वाचा भाग आहे आणि आता मला माझ्या पद्धतीने माझं आयुष्य पुढे न्यायचं आहे किंवा ती ताकद माझं आयुष्य चांगल्या पद्धतीने पुढे नेण्याची ताकद माझ्यामध्ये आहे असं अगदी सर्वसामान्य वाक्य, चांगली वाक्य किंवा चांगल्या पद्धतीचा दृष्टिकोन आपण त्याच निगेटिव्ह प्रसंगांसाठी आपण ठेवू शकतो. जे निगेटिव्ह प्रसंग आता तुम्हाला तुम्ही त्याचे अर्थ चुकीचे काढत असल्यामुळे त्रास होतोय तिथे तुम्ही प्रसंग तेच राहतील पण तुमचा बघण्याचा दृष्टिकोन मात्र अगदी निकोप राहील जो तुम्हाला त्रास देणार नाही. तुम्ही मान्य करताय की घटना घडली, वाईट घडली, त्रासदायक घडली, पण आता मला त्या घटनेकडे बघण्याचा माझा नकारात्मक दृष्टिकोन बदलायचा आहे आणि मला त्याच्या जागी चांगले विचार ठेवायचे आहेत.
मग आता ही प्रॅक्टिस आपण जेव्हा जेव्हा ते विचार येत आहेत तेव्हा तेव्हा तर करायचीच आहे, त्याच्या व्यतिरिक्त जेव्हा विचार नसतात तेव्हा सुद्धा ही प्रॅक्टिस सातत्याने रोज झाली पाहिजे. मग नेहमी असं जे मी सांगते की दीर्घ श्वसन आहे, अनुलोम विलोम प्राणायाम आहे, हे कमीत कमी दिवसातून तीन वेळा आपण करावे दहा दहा मिनिटासाठी. आणि ते करत असताना आपल्या जेव्हा आपण श्वास बाहेर सोडतो तेव्हा नकारात्मक विचारांना आपल्या परवानगी देणं बाहेर जाण्याची, आणि श्वास श्वास आतमध्ये घेताना आपण चांगल्या विचारांना उद्युक्त करणं, त्यांना जास्तीत जास्त वाढवणं, ही प्रॅक्टिस आपण अगदी रोजच्या रोज केली ना तर आपल्याला हे जे न नेगेटिव्ह विचारांचं जे चक्र आहे ते थांबवायला मदत होते. या व्यतिरिक्त जेव्हा जसं आत्ता आपण बोलतोय की नकारात्मक विचार सुरू होण्याच्या पहिल्या पातळीवरच आपण काम सुरू केलं, तिथे आपण स्वतःला काही चांगल्या चार गोष्टी सांगितल्या. जेव्हा जेव्हा विचार सुरू होत आहेत त्या पॉइंटला लगेचच, त्या पातळीवरती लगेचच. इतकंच नाही तर तेव्हा आपल्याला जेवढं शक्य होत आहे तेवढं आपण श्वासावरती लक्ष दिलं, अगदी आपल्याला दीर्घ श्वसनासाठी वेगळा वेळ नाही काढता येते तरीही हरकत नाहीये. आपण श्वास तर नेहमीच घेत असतो जो चोवीस तास चालू असतो, त्याच्यामुळे किमान आपण एवढं करू शकतो की आपल्या श्वासावरती आपण लक्ष देणं, आपण श्वास कशा पद्धतीने घेतो आहोत, सोडतो आहोत आणि त्या श्वासामुळे आपल्याला किती शांत वाटतं आहे. दीर्घ श्वास आपण नेहमी घेतो त्यापेक्षा थोडा जास्त वेळ लावून श्वास घेणं आणि जास्त वेळ लावून श्वास सोडणं, हे जर आपण त्यावेळेला सुरू केलं तर आपल्या विचारांवरचं लक्ष बाजूला जाऊन आपल्या श्वासावरती ते यायला लागतं. चांगल्या गोष्टींची, चांगल्या दृष्टिकोनाची आठवण आपण स्वतःला करून देतो. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आपण त्या जागेवरनं उठणं, जिथे आपण बसलेलो आहोत आणि ज्या वातावरणात आपण आहोत किंवा ज्या ठिकाणी आपण आहोत ती जागा बदलणं खूप महत्त्वाचं आहे. कारण कुठेतरी आपण त्या जागेवरती बसून बसून ते नेगेटिव्ह विचार वाढलेले आहेत, त्यामुळे त्या जागेपासनं दुसरीकडे आपण हालचाल करणं, शारीरिक हालचाल करून दुसरीकडे जाणं किंवा शरीराला हलका ताण मिळेल असं असे स्ट्रेचिंग आपण त्यावेळेला करू शकतो, ज्याच्यामुळे जी आसनं काही आहेत ज्याच्यातून आपल्याला हलका शारीरिक ताण मिळतो आणि ज्याच्यामुळे आपल्याला चांगलं वाटायला लागतं. तर शारीरिक हालचाल इथे खूप जास्त महत्त्वाची आहे. एका जागी बसून आपण विचार तेच तेच पुन्हा वाढवत राहतो, त्यामुळे जर विचार सुरू झाले असतील तर सगळ्यात आधी त्या जागी उठणं, त्या जागेवरून उठणं आणि अशा ठिकाणी जाणं की जिथे मोकळी जागा आहे, तुम्हाला उजेड भरपूर येतो आहे, सूर्यप्रकाश आहे आणि बाहेर तुम्हाला बघता येत आहे, म्हणजे निसर्गाकडे, निसर्गामध्ये जे काही आहे त्या त्या गोष्टी तुम्हाला अगदी काही नसेल तरी आकाशाकडे तुम्ही बघू शकता खिडकीमधून किंवा दूरवर नजर टाकू शकता. आजूबाजूला झाडं असतील किंवा जे काही असेल तुमच्या नैसर्गिक गोष्टी ज्या आहेत, माती असेल, दगड असतील किंवा झाडं असतील, काही असेल, त्या झाडावरती बसणारे पक्षी असू शकतात, फुलं असू शकतात. तर ह्या सगळ्या नैसर्गिक गोष्टींकडे अगदी त्याच्या छोट्या छोट्या डिटेल्सवरती लक्ष देणं.
हे सुद्धा एक खूप सुंदर रिलॅक्सेशन आहे आणि जे तुम्हाला त्यावेळेला त्या विचारांची साखळी तोडायला मदत करतं. तर आपल्याला ना त्या प्राथमिक पातळीवरती काम करायचं, जिथे विचार सुरू होत आहेत तिथे आपल्याला त्या जागेवरनं उठणं, आपल्याला नैसर्गिक गोष्टींवर लक्ष देणं, त्यानंतर श्वास श्वास दीर्घ घेणं, श्वासावरती लक्ष देणं आणि त्या विचारांना विचारांचा जो दृष्टिकोन आहे पॉझिटिव्ह दृष्टिकोनातून तेच घटना प्रसंग बघणं, या बेसिक गोष्टी आपण सुरू केल्या प्राथमिक पातळीवरती तर आपल्याला त्या जे विचारांचं जे दुष्टचक्र आहे ते चक्र होण्यापासून, त्या चक्रात अडकवण्यापासून स्वतःला नक्कीच वाचवता येऊ शकतं. त्यामुळे ही आवर्जून करण्याजोगी गोष्ट आहे जी तुम्ही करून पाहिलीत तर तुमच्या लक्षात येईल आणि त्याचे फायदेही तुम्हाला मिळायला लागतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा जेणेकरून त्यांना मदत मिळेल आणि अशाच वेगवेगळ्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.